आज आले होते माझे पप्पा, ते गावाला गेले होते. त्यांनी गावावरून आणलं आहे, तुम्हाला दाखवते बघा काय आणलं आहे. लाडू हे माझ्या मम्मीनेच केले होते. तिने फराळ मला सगळा दिला होता, पण परत हे लाडू दिले. आमच्या शेतातली पपई माझ्या मावशीने मला थालपीठचं पीठ दिलं आहे. हे थालपीठचं पीठ माझ्या मावशीने घरात बनवलं आहे. तिने मला हे पीठ दिलं आहे. ती दरवर्षी मला देते. लिंबू आमच्या शेतातले आणले आहेत मम्मीने. हे आमच्या शेतातले कांदे. भिगवणला आमचं खुद्द गाव हे भिगवण आहे. आम्ही भिगवणचे आहोत. तर तिकडे आमची शेती आहे. आमच्या शेतीमध्ये यावर्षी कांदा घेतला होता, पण पावसामुळे आमच्या शेतीत कांदा ह्या पिकाचं खूप नुकसान झालं. तर असं गावाकडचं सगळं माझ्या मम्मीने पाठवलं आहे. दोन तीन दिवस झालं खरं मम्मी गावावरून येऊन, दोन तीन दिवस झालं मला बोलवते ती, पण मला काही जाणंच नाही झालं. त्यामुळे हे सगळं आज माझे पप्पा घेऊन आले होते. आणि दुपारी बघा माझे दोन पार्सल आले होते मीशोचे. आमचे हे घरी होते.
थांब जरा, हात काढतो.
पोराचं पार्सल आलं बोललं की हे काही बोलले नाही. आणि ह्याच्या जागी मी मला काही मागवलं असतं ना की बस झालं, नवरोबाची तर किरकिरच चालू झाली असती बघा. ठीकठाक कपडे आहेत, म्हणजे ओके ठीक आहे, छान आहेत. प्राईसच्या मानाने छान कपडे आहेत. कपडा पण ठीक आहे, क्वालिटी एवढी काही चांगली नाही आहे, पण ठीक आहे. आणि संध्याकाळी पहा विघ्नेश कपडे पण घालून बसला होता, झोपेतून उठून आला आहे.
मावशीने दिलंय. पप्पांनी खाऊ आणलाय, काय खाणार?
झोपेतून उठला की नाही विघ्नेश दोन तास किरकिर तर करतच बसतो.
हे खाणार का हे खातो?
पण त्याचे पप्पा आज लवकर आले होते संध्याकाळी सहा वाजता.
काय खातो?
त्यांनी येताना खायला आणलं होतं. तो खाऊ बघून तो शांत बसला, रडला नाही आज. आणि पहा चबर चबर असं खाणं विघ्नेशचं चालूच आहे. हे असलं त्याला आवडतं, तो छान खातो. आणि पौष्टिक असं काय फळं, भाजीपाला, चपाती भाजी असं त्याला अजिबात आवडत नाही. खायलाच मागत नाही पोरगा अजिबात. पपई कापली बघा, पोराने एक घास घेतला नाही पपईचा, अजिबात खाल्ला नाही. एवढी गोड पपई होती. पौष्टिक कसं आवडणार ना. आम्हाला जायचं होतं बाहेर, त्यामुळे मी पटपट पटपट उरकायला घेतलं. सं रात्रीचे वाजले आहेत आठ. आम्हाला मिक्सर घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही मिक्सर घ्यायला गेलो.
फिलिप्सचे.
आणि मिक्सरची किंमत ऐकली की नाही, असं वाटलं मिक्सर नको घ्यायला,
छोटा हा आहे. याचे पण चार हजार रुपये किंमत आहे. ते जुनी देऊन तुम्हाला आहे ना वरती अठ्ठावीसशे रुपये द्यावं लागेल, दोन हजार आठशे रुपये.
पाटा आणि वरवटा घेऊनच आपण निघावं.
हे.
कारण चार आणि पाच हजार रुपये काय द्यायचेत ना मिक्सरला, एक दीड हजार ठीक आहे मी म्हणलं. पण पाटा आणि वरोटा म्हणलं हे काम पण आपल्यालाच करावं लागन म्हणलं.
सगळे उजेच दिसतात म्हणल्यावर.
पुढची धावपळ पाहून जाऊ दे म्हणलं, मिक्सरच घ्यावा आणि आपलं निघावं गप घरी. तर फायनली आम्ही हा मिक्सर घेतला, हा पण आम्हाला तीन हजाराला पडला. तर असा माझा दिवस आजचा गेला. Bye bye.